राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. दुसऱ्या चौथ्या शनिवारी बँका बंद, 1 सप्टेंबरपासून अंमलबजावणी. पाण्याची चिंता वाढली, महाराष्ट्रात अद्याप सरासरीच्या 50%ही पाऊस झालेला नाही. राज्यस्तरीय योगासन स्पर्धेसाठी जिल्हा संघाची उद्या निवड चाचणी. जिल्ह्यातील खरीप पिकांची आणेवारी 50% कमी काढा, भाजपच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली मागणी. भाजपचा पर्दाफाश करण्यासाठी 22 ते 25 ऑगस्ट काँग्रेसचे राज्यव्यापी आंदोलन, खासदार अशोकराव चव्हाण. शौचालय उभारणीत नांदेड जिल्हा यंदाही राज्यात अव्वल, जिल्हा परिषद अध्यक्षा मंगलाताई गुंडले. आता बातमीपत्र विस्ताराने. सरकारी बँकेत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. यापुढे सरकारी बँक कर्मचाऱ्यांना दुसऱ्या आणि चौथ्या आठवड्यात शनिवारी रविवारी सुट्टी मिळणार आहे. अर्थ मंत्रालयाने या संदर्भातली अधिसूचना जाहीर केली आहे. गेल्या काही महिन्यापासून सरकारी बँक कर्मचाऱ्यांना दुसऱ्या आणि चौथ्या आठवड्यात शनिवार रविवार सुट्टी मिळावी यासाठी कर्मचारी संघटना प्रयत्न करत होत्या. अखेर गुरुवारी दुपारी केंद्रीय आर्थिक सेवा विभागाने या संदर्भातली अधिसूचना जाहीर केली. सरकारी बँकेसोबत इतर बँक कर्मचाऱ्यांनाही हा नियम लागू व्हावा यासाठी संघटना प्रयत्न करत होत्या, पण त्याला अजूनही यश आलं नसलं तरीही सप्टेंबरपासून इतर बँकांनाही हा नियम लागू केला जाण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. पावसाने पाठ फिरविल्यामुळे अनेक भागामध्ये खरीपाची पिके जवळपास हातून गेलीच आहेत, पण त्यापेक्षाही महाराष्ट्रात आता सर्वाधिक चिंता निर्माण झाली आहे ती म्हणजे पिण्याच्या पाण्याची. अर्धा ऑगस्ट संपला तरी अजूनही निम्म्या महाराष्ट्रात सरासरीच्या 50%ही पाऊस अद्याप झालेला नाही. तसेच राज्यातील धरणामधील पाणीसाठे आता निम्म्याहून कमी झालेले आहेत. त्यामुळे ऐन पावसाळ्यातच अनेक भागात टँकरनी पाणी पुरवण्याची स्थिती निर्माण झाली आहे. यामुळे मान्सूनच्या उर्वरित महिन्यात किती पाऊस पडणार याकडे अवघ्या महाराष्ट्राचे डोळे लागले आहेत. उर्वरित मान्सूनही कोरडा गेला तर पुढील वर्षापर्यंत पाणी कसे उपलब्ध होणार हा यक्ष प्रश्न उभा राहिला आहे. यंदा जूनपासून आतापर्यंत राज्याच्या 34 पैकी तब्बल 17 जिल्ह्यांमध्ये जूनपासून आतापर्यंत सरासरीच्या 50%ही पाऊस झालेला नाही. त्यामध्ये नाशिक, सोलापूर, बीड, लातूर, परभणी या जिल्ह्यांमध्ये 30% कमी पाऊस झाला आहे. सोलापूर जिल्ह्यात तर राज्यात सर्वात कमी म्हणजे सरासरीच्या केवळ 15.6% इतकाच पाऊस झाला आहे. त्यानंतर कोल्हापूर, सांगली, नगर, नांदेड आणि यवतमाळ या जिल्ह्यामध्ये 40% कमी पाऊस झाला आहे. तर रायगड, सिंधुदुर्ग, जळगाव, औरंगाबाद, जालना, हिंगोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये 50% कमी पाऊस झाला आहे. नागपूर जिल्ह्यात सरासरीपैकी सर्वाधिक म्हणजे 76% पाऊस झाला, तर पुणे जिल्ह्यात 51.9% इतकाच पाऊस झाला आहे. बृहन महाराष्ट्र योग परिषद अमरावती यांच्या आधिपत्याखाली गोंदिया जिल्हा योगा असोसिएशन आयोजित 34वी राज्यस्तरीय योगासन स्पर्धा दिनांक 2 ते 4 ऑक्टोबर दरम्यान होणार आहे. सदरील स्पर्धेसाठी नांदेड जिल्हा योगा असोसिएशन सहभागी होणार आहे. त्याकरिता जिल्हा संघ अजिंक्यपद व निवड चाचणी स्पर्धा दिनांक 22 ऑगस्ट रोजी दुपारी 1:30 वाजता राजर्षी शाहू विद्यालय, वसंतनगर, नांदेड येथे आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेत जिल्ह्यातील जास्तीत जास्त शाळा, महाविद्यालय व योग केंद्रातील खेळाडूंनी स्पर्धा शुल्क प्रति खेळाडूने 20 रुपये भरून सहभाग नोंदवावा. स्पर्धेस येताना वयाचा दाखला सोबत आणावा असे आवाहन जिल्हा संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर दीपक बच्चेवार, कार्याध्यक्ष जे.ई. गोपिले यांनी केले आहे. अधिक माहितीसाठी जिल्हा सचिव TM रामबाईनवाड यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहनही करण्यात आले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचे सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. नांदेड जिल्ह्यामध्ये यावर्षी कमी पाऊस पडल्यामुळे मूग आणि उडीद पिकांचे 100% नुकसान झाले आहे. शिवाय मोठ्या प्रमाणात पेरणी केलेल्या सोयाबीन पिकाची उगवण मोठ्या प्रमाणात झाली असली तरी झाडांना फळ मात्र लागलेले नाही. कपाशीवर मावा, तुडतुडीचा प्रादुर्भाव झाला आहे. त्यामुळे खरीप पिकांची आणेवारी 50% कमी काढावी अशा मागणीचे निवेदन प्रदेश उपाध्यक्ष माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्या नेतृत्वाखाली गुरुवारी भाजपच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना दिली. यावर्षी पावसाळ्यात अत्यंत कमी पाऊस पडल्यामुळे मूग व उडदाचे 100% नुकसान झाले आहे. सोयाबीन पिकाला फळधारणा झालेली नाही. मोठ्या प्रमाणात उंटअळी, केस अळीचा प्रादुर्भाव सोयाबीन पिकावर झाला आहे. त्यामुळे या पिकांचे देखील 50% अधिक नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांनी कपाशीची मोठ्या प्रमाणात लागवड केली असली तरी कमी पावसामुळे मावा व तुडतुडे या रोगाचा प्रादुर्भाव झाला आहे. त्यामुळे कपाशीचेही मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. खरीपाच्या पेरणीला 2 महिन्याचा अवधी लोटला असला तरी जिल्ह्यात पुरेसा पाऊस झाला नाही. त्यामुळे पिकांची परिस्थिती फारच नाजूक असून उत्पादन मोठ्या प्रमाणात घटणार आहे. त्यामुळे जिल्ह्यातील पीक स्थितीचा अहवाल राज्य शासनाला पाठविताना पिकाची आणेवारी 50%च्या खाली दाखवावी अशी मागणी या निवेदनाद्वारे भाजपने केली आहे. या शिष्टमंडळात माजी खासदार DB Patil, Chaitanya Bapu Deshmukh, Pravin Sale, doctor Ajit Gopchhade, Shankar Kalyan, Balaji Bachchewar, Bhagwan Alegaonkar आदींचा यावेळी समावेश होता. भाजपच्या नेतृत्वाखालील केंद्र व राज्य शासनाच्या हुकुमशाही मानसिकतेचा आणि देशाची दिशाभूल करण्याच्या षडयंत्राची पोलखोल करण्यासाठी 22 ऑगस्ट ते 25 ऑगस्ट 2015 दरम्यान महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सर्व जिल्ह्यांमध्ये पर्दाफाश आंदोलन करणार असल्याचे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष खासदार अशोकराव चव्हाण यांनी म्हटले आहे. कोल्हापूर दौऱ्यावर असलेल्या काँग्रेस प्रदेशाध्यक्षांनी पत्रकार परिषद घेतली आणि ही माहिती दिली. ते म्हणाले की भाजपची दुप्पटी भूमिका नागरिकांपर्यंत पोहोचविण्यासाठी 22 ते 25 ऑगस्ट दरम्यान राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये कार्यकर्ता मेळावे, निदर्शने, मोर्चे आयोजित करण्यात येणार आहेत. तत्पूर्वी खासदार अशोकराव चव्हाण यांनी माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्त कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटीने आयोजित केलेल्या सद्भावना दौडला प्रारंभ केला. त्यानंतर त्यांनी कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने नगरसेवक व इतर पदाधिकाऱ्यांसमवेत बैठक घेतली. कोल्हापूर जिल्ह्यातील पक्ष पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी त्यांनी चर्चा केली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शतकोत्तर रौप्य जयंती महोत्सव वर्षानिमित्त आयोजित करावयाच्या कार्यक्रमासंदर्भातही त्यांनी बैठक घेतली. या बैठकीला अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस व महाराष्ट्राचे प्रभारी मोहन प्रकाश यांनी देखील मार्गदर्शन केले. पत्रकार परिषदेला कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष PN Patil, माजी मंत्री सतेज पाटील, रमेश बागवे आदी नेते उपस्थित होते. केंद्र व राज्य शासनाच्या वतीने राबविण्यात येणारा घर तेथे शौचालय मोहिमेत नांदेड जिल्ह्याने यंदाही भरीव कामगिरी करून राज्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. मागील वर्षी 60,000 शौचालय बांधून नांदेड जिल्ह्याने राज्यात अव्वल क्रमांक मिळवला होता. यावर्षी मात्र शौचालय उभारणीच्या मोहिमेत नांदेड जिल्ह्याने विक्रमच केला. एप्रिल ते जुलै या अवघ्या 4 महिन्यात जिल्ह्यात तब्बल 16,000 शौचालय बांधण्यात आली, अशी माहिती जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा मंगलताई आनंदराव गुंडले यांनी दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या स्वच्छतेची मोहिमेत नांदेड जिल्ह्याने मोठी आघाडी घेतली असून मागच्या वर्षात सुमारे 60,000 शौचालयाची जिल्ह्यात निर्मिती करण्यात आली. यामध्ये 35 ते 40,000 शौचालय स्नानगृहासह बांधण्यात आली आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात शौचालय बांधली गेली, परंतु पुरेशा प्रमाणात अनुदानाचा निधी केंद्र व राज्य शासनाकडून जिल्ह्यास प्राप्त झाला नव्हता. परंतु जिल्हा परिषदेच्या वतीने वारंवार पाठपुरावा केल्याने आता शौचालय बांधकामाचे 21 कोटी रुपयाचे अनुदान BDS वर प्राप्त झाले आहे. हा निधी लवकरच लाभार्थ्यांना अनुदान वाटप करण्यात येणार असल्याचे गुंडले यांनी सांगितले. शौचालय बांधकामात राज्यात पहिल्या 5 मध्ये नांदेड, उस्मानाबाद, बुलढाणा, यवतमाळ व सांगली या जिल्ह्याचा समावेश आहे. औरंगाबाद, उस्मानाबादसह राज्यातल्या इतर काही जिल्ह्यात कंत्राटदाराकडून गावागावात शौचालय उभारली जात आहेत, परंतु नांदेड जिल्ह्यात लाभार्थी स्वतः स्नानगृहासह शौचालय बांधत असल्यामुळे या बांधकामाचा दर्जाही चांगला होत आहे. 2 खड्ड्यासह टाईल्स असलेली शौचालय, पाण्याची सुविधा, हात धुण्याची सुविधा स्वतः लाभार्थी निर्माण करत आहेत. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारेंना पुन्हा धमकीचं पत्र. नांदेड जिल्ह्यात जलयुक्त शिवाराची 27 कोटीची कामे पूर्ण. अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त मनपाच्या वतीने 23 ऑगस्ट रोजी व्याख्यानमाला. FTIIचा वाद सोडविण्यासाठी केंद्राचं पथक पुण्यात. भारताने पाकिस्तानकडून NSA बैठकीतील तपशील देण्यास सांगितले, परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी दिली माहिती. आजचे वाढदिवस: श्रीधर आलूरकर, वेदांतपुरी, संकल्पना वाडवे, अभिराज अमलवाड, श्री साई सोमसेटवार, अनिल खिसे, संजीव गंदगे, अविनाश कुटे, सतपाल सिंग गिल, अतिक सय्यद, अजय बाहिती, दीपक पुजारी, गोपाल मुंदडा, राहुल दासे, गोपाल मुंदडा, हर्षल जोंधळे या सर्वांना वाद असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. निधन वार्ता: नामदेवराव सटवाजी धुतमल, शारदा व्यंकटराव उत्तरवार, भगवानसिंह बाबूसिंग भंगिले, म्हालणबाई राघोबा आंबटवार, माधवराव पांडोजी बोकारे. आजचा सुविचार: सूर्योदय हे केवळ एक औचित्य असते. खरं तर दिवस हा आपल्या सुंदर विचारांनी सुरू होतो. ज्यांच्यासाठी डोळ्यात अश्रू यावेत असा माणूस सहजासहजी सापडत नाही आणि खरंच जर कधी सापडला तर तो अश्रूच येऊ देत नाही. गीतेश शिंदे, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. दुसऱ्या चौथ्या शनिवारी बँका बंद, 1 सप्टेंबरपासून अंमलबजावणी. पाण्याची चिंता वाढली, महाराष्ट्रात अद्याप सरासरीच्या 50%ही पाऊस झालेला नाही. राज्यस्तरीय योगासन स्पर्धेसाठी जिल्हा संघाची उद्या निवड चाचणी. जिल्ह्यातील खरीप पिकांची आणेवारी 50% कमी काढा, भाजपच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली मागणी. भाजपचा पर्दाफाश करण्यासाठी 22 ते 25 ऑगस्ट काँग्रेसचे राज्यव्यापी आंदोलन, खासदार अशोकराव चव्हाण. शौचालय उभारणीत नांदेड जिल्हा यंदाही राज्यात अव्वल, जिल्हा परिषद अध्यक्षा मंगलाताई गुंडले. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या.